की मनसेबरोबर युतीसाठी आपण प्रयत्न केलेले आहे, संदीप देशपांडे असेल, बाळा नांदगावकर असेल, मात्र दोन्ही वेळेला आपल्या इकडनं भूमिका कुठेतरी आपण ती भूमिकेबद्दल,
आत्ताच सांगितलं ना, मागे वळून बघू नका आणि तुम्ही मागे जाऊन जाऊन प्रश्न विचारू नका.
पण आता त्यांचं असं मत
भविष्य काय त्यांचं कोणाचं आहे ते आम्हाला माहिती आहे. काही पेरोलवर असलेले बोलतात, पण I know.
काही
का विधानसभेचा जो निकाल लागला त्यावरती त्यांनी आक्षेप नोंदवले. मुख्यमंत्र्यांनी त्याला आज लेखातूनच प्रत्युत्तर दिलंय. ज्यांना जनतेनं नाकारलं ते आता जनमताला नाकारतायत असं म्हणतायत मुख्यमंत्री.
नाही, आता होऊन गेलेल्या गोष्टीला, लागलेल्या मटका आकड्यांना आता काही बोलायचं नाही. आता जनतेने पण पाहिलंय काय झालंय, त्यामुळे जे होऊन गेलं ते स्वीकारलं, पण स्वीकारलं याचा अर्थ झालेलं बोलूच नाही, ही दादागिरी नाही चालणार.
नितेश राणे दिसतात, मात्र दोन्ही भावांमध्ये त्या पद्धतीने दिसत नाही.
असं काही नसतं, ते काय तुम्हाला तो उतावळेपणा दाखवणार आणि दिसला तरी तुम्ही म्हणणार काय. त्यामुळे तसं काही नाहीये, योग्य वेळी योग्य निर्णय येईल.
रंगाची इच्छा असल्यास आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येतील. काय सांगता? इकडे मनोमिलन होते.
सगळ्याची चिन्ह चांगली आहेत. पावसामध्ये जे वातावरण होतं प्रफुल्लित, ते वातावरण जर होत असेल अख्ख्या MAHARASHTRA त तर चांगलं आहे.
पद्धतीने बघितलं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्यांनी जे टार्गेट केलेलं आहे की भाजपचा एकच बाप मुख्यमंत्री आहे आणि त्यानंतर निलेश राणेंनी त्यांना तंबी देखील दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणाकडे
ट्विट करून त्यांना.
बरं आहे ना, जे मित्र पक्ष म्हणून आम्ही युतीत आहोत, आम्ही युतीत आहोत, गळे टाहो फोडून फोडून सांगतायत, त्यांना ती चपराक आहे, चांगलं आहे. आम-, आमच्यासाठी काही ते प्रॉब्लेम नाही.
देवेंद्र.
आज राज उद्धवांच्या एकत्रित करण्याचा प्रयत्न आहे, त्यात मी देखील वाटा उचलण्यास तयार आहे. भविष्यकाळात एकनाथ शिंदे सुद्धा त्यांच्यासोबत येतील यासाठी मी प्रयत्न करेन. तुम्ही स्वागत कराल एकनाथ शिंदेचं परत आले तर?
मला नाही माहिती,
भविष्यकाळात जर असेल स्वागत कराल.
मला नाही माहिती.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.